साहेब, बोंडारवाडी धरण कृती समितीच्या वतीनं आणि चोपन्न गावच्या वतीनं आपण सार्वजनिक बांधकाम मंत्री झाला त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीनं तुमचं हार्दिक अभिनंदन आणि आभार आहे. महाराज साहेब, बोंडारवाडी धरणाचा प्रश्न अनेक इथं उपस्थित असणाऱ्या माझ्या बंधूंनी मांडलेला आहे आणि बोंडारवाडी धरणासाठी गेली चौदा वर्षे सातत्यानं आम्ही प्रयत्न करतोय की हे जर धरण झालं तर अनेक समस्या या भागातील संपणार आहेत आणि त्यासाठी बोंडारवाडी धरण आपलं आपलाच विनंती आहे. कारण बोंडारवाडी धरणासाठी आपण ट्रायल पीटसाठी जो प्रयत्न केला होता, मी शिंदे साहेबांना आत्ताच भेटलो, तर मला असं वाटतं की ते ट्रायल पीट जर लवकर झालं तर बोंडारवाडी धरण लवकर मार्गी लागेल आणि यासाठी आपण त्या प्रयत्न करावे. दुसरा एक प्रश्न असा आहे महाराज साहेब, आपल्या केळघर परिसरामधील की दोन हजार एकवीस साली एक महापूर आपल्या या वेण्णा नदीला आलेला होता आणि या महापुरामध्ये नदीकाठच्या जमिनी आणि विहिरी संपूर्ण गाडून गेलेल्या आहेत, जमिनी गाडलेल्या आहेत, नदीचे काठही तुटून गेलेले आहेत आणि या संदर्भामध्ये वारंवार निवेदनही दिलेले आहेत, पंचनामे झालेले आहेत. माझा महसूल विभागाला प्रश्न आहे की या नदीकाठी असलेल्या ज्या विहिरी आहेत ह्या विहिरी गाडलेल्या आहेत, मग त्या सातबारावरून कुणी कमी करायच्या? याचं उत्तर आम्हाला येतं की आम्हाला आम्ही ते वरच्या पातळीवर पाठवलेलं आहे. ह्या विहिरी गाडलेल्या नसल्यामुळं नवीन विहिरी तिथं शेतकऱ्यांना घेता येत नाहीत आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं पाणी उचलण्याचं प्रमाण फार कमी झालेलं आहे नदीतलं, बागायत क्षेत्र तिथं कमी होत आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे, माझा कृषी विभागाला प्रश्न आहे की कृषी विभागानं या विभागातील ज्या जमिनी आणि ज्या नदीकाठचे काठ वाहून गेलेले आहेत या संदर्भामध्ये काय प्रस्ताव केलेले आहेत आणि ते कोणत्या वरच्या पातळीवर पाठवले आहेत याची माहिती आम्हाला या दोन प्रश्नांची द्यावी आणि बोंडारवाडी संदर्भात शिंदे साहेबांनी पुढची ॲक्शन काय घ्यावी हे आम्हाला जर सांगितलं तर निश्चितच या संदर्भामध्ये काहीतरी ठोस निर्णय होईल, नाहीतर पुन्हा आपल्याला एक वेगळ्या आंदोलनाचं हे करावं लागेल, तयारी करावी लागेल असं मला वाटतंय. मी शिंदे साहेबांना पण विनंती करतो त्यांनी या प्रश्नाची उत्तरे द्यावी.
नमस्कार सर, एक मिनिट, एक एकच मिनिट.
एक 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 होऊ दे ना त्यांचं. अरे आपण माग डॉक्टर पाटणकर, शिंदे साहेब सगळ्यांनी भुतेघरला आपली बैठक झाली होती, तर ते त्या दोन्ही तिन्ही गावांनी वायटे, भुतेघर आणि यांचं थोडं त्यांचं म्हणणं आहे की बाबा एक टी एम सी पाणी तुम्हाला लागणार आहे का आणि एवढं धरण तुम्ही बांधताय, आमचे भुतेघरवाले तुम्ही होता सगळे, आपण तिथं होतो. आता ट्रायल पीठचं हे आहे, ट्रायल पीठ आपण घेऊ शकतोय. अडचण आता बोंडारवाडीला शासनाकडनं काहीच नाही आहे, सरकार सकारात्मक आहे धरण करण्यासाठी. अडचण आता जी आहे ती स्थानिक आपली जी तिन्ही गावं आहेत, भुतेघर, बोंडारवाडी आणि वायटे, या तीनच गावांचं आहे. त्यांचा विरोध त्याला धरणाची जी जागा आपण म्हणतोय जिथं करायचं त्या जागेला ही तिन्ही गावं विरोध करतात. मग वर जायचं म्हटलं की धरण कमी होते, अडचण ती आहे. आपली अडचण दुसरी काय, आपण एक टीएमसीचं धरलंय, वर जरा हलवलं की मग धरणाची कपॅसिटी कमी होते. आता ते आपल्याला हे पण ट्रायल पीटचं साहेब तुम्ही घ्यायला काय हरकत नाही. ट्रायल पीटची तर म्हणजे ती प्रक्रिया तरी होऊन जाऊ दे, तोपर्यंत या तिन्ही गावांची समजूत कशी काढायची, काय पर्याय द्यायचे त्यांना, हा थोडा आपण त्यांच्याशी परत एकदा हे करू. पण ट्रायल पीटचं आपण हे करा. राहिला विषय याचा का तहसीलदार साहेब, तहसीलदार साहेब ते विहिरी ज्या काढल्या गेल्या त्याचं जे ते बोलले त्याचं एक थोडं तहसीलदार साहेब बघून घ्या ना काय आहे, कारण वस्तुस्थिती आहे.
इकडे येते ह्या साईडला.
कारण आम्ही त्यावेळेला पावसाळा झाल्यानंतर आम्ही जाऊन बघितलं होतं आणि वस्तुस्थिती आहे म्हणजे विहिरी मोटरींसकट आणि याच्या सकट त्या एवढा गाळ आला, पाणी जेवढं आलं ते सगळ्या विहिरीत मुजल्या असे आहे.
त्या सातबारावरनं काढावे अशी आमच्या शेतकऱ्यांची विनंती आहे.
तर त्या वगळ हा
ज्या विहिरी गाडलेल्या आहेत त्याचे पंचनामे केलेले आहेत त्या सातबारावरून काढून टाकावे विनंती आहे, कारण नवीन विहीर घेता येत नाही शेतकऱ्यांना.
त्या हा ते वगळाय वगळायचं कारण त्या वापरतच नाही. म्हणजे आता जर तुम्ही गेला ना तर ती विहीर म्हणजे मातीनच भरलेली, काहीच करू शकत
आणि बाबा एक टी एम सी धरण आपल्याला मंजूर आपण सर्वांच्या प्रयत्नानं तुम्ही केलेलं आहे आणि एक टी एम सीपेक्षा पाणी जर कमी झालं तर ते आपली म्हणजे आपल्या भागाला ते पाणी पुरणार नाही. म्हणून आमची विनंती आहे की सर्व जी तीन तीन गावं जी विरोध करतायत.
त्या आम्ही म्हणजे शासनाचे इथं शिंदे साहेब आहेत आणि वरचे पण अधिकारी आहेत, डॉक्टर पण परवा तुमचे दीपक कपूर साहेबांशी बोललेत काय तर सरकार आणि शासकीय अधिकारी एक टीएमसीच्या धरणाला पूर्ण सकारात्मक आहेत, कुणाचाही हे नाही. आता फक्त त्या तीन गावांची थोडी आपल्याला पुनर्वसनाच्या दृष्टीने जी काय समजूत घालायची आहे ते आपल्याला त्यांची जरा घालायला लागणार एवढा दिवस.
नमस्ते, मी रायगाव सरपंच. तिथं रायगाव फाट्यावरती जो पूल बांधलेला आहे तो पूल एवढा लहान आहे की तिथनं कुठलीही एस टी सुद्धा पास होऊ शकत नाही. पावसाळ्यात तिथं एवढं पाणी जमतं की ते पाच फुटावरती जर एखादी मारुती कार तिथं गेली तर ती संपूर्ण पाण्यामध्ये डुबते. तर आम्हाला पुलाची उंची वाढवून पाहिजे आणि लिंब फाटा ते आणेवाडी टोल नाकापर्यंत स्ट्रीट लाईट आम्हाला बसवून भेटावी. कारण कसं रात्रीच्या वेळेस बेरात्री कोणी पण इथं जातं, हायवे असल्यामुळे काय होतं तिथं भरपूर चोऱ्या माऱ्या होत्या ती. तर आम्हाला पुलाची उंची सुद्धा वाढवून भेटावी आणि स्ट्रीट लाईट बसवून भेटावी, म्हणजे बसवून द्याव्यात ही आमची विनंती आहे.
तिथं आज नाही मी तुम्हाला सांगू शकत, मग ते पाणी जे साचतंय ते आपण काढून घेऊ. मला वाटतं ते पलीकडचे शेतकरी एक जण होते.
खामकर हे दीडशे मीटरचा आहे पांढर रस्ता, अगदी लोक तिथं राहायला आहेत तिथं, तर त्यांची गैरसोय आहे. त्याला एक काँक्रिटीकरण आणि मोराळ्यातला मारुती मंदिर ती पाण्याची टाकी ह्यो काँक्रिटीकरण रस्ता होऊन मग पाण्यात रस्ता तुम्ही आपलं तुमच्या पद्धतीने आम्ही सगळं दिलेलं आहे, पण तेवढं हे तर दोन
घे- घेतो मावशी, आ- आ- आमदार फंडात.
साहेब, मी संदीप माने, दरे खुर्द, सायगाव विभाग.
सांगितलं तर लोकांनी तिथं जायची क- कोणाची हे होईना झाले की बाबा जायचं नाही म्हणून तिथं ठरले आमच्या गावामध्ये. तर मग आता तुम्ही काय, मी वेळोवेळी ग्रामपंचायतीला बीडीओंना पत्र व्यवहार पण केला आहे, पण त्याच्यात पण त्यांनी काही केलेलं नाहीये.
नाही नाही, करू ना. बीडीओ साहेब,
तर मला तुमची विनंती आहे की बाबा तुम्ही त्याच्यासाठी काहीतरी करा.
बीडीओ साहेब, ते आ- द्या आदेश द्या आणि हलवून टाका. इमारत झाली तरी वापरली पाहिजे, देऊन टाका आदेश.
सांगितलं तर लोकांनी तिथं जायची क- कोणाची हे होईना झाले की बाबा जायचं नाही म्हणून तिथं ठरले आमच्या गावामध्ये. तर मग आता तुम्ही काय, मी वेळोवेळी ग्रामपंचायतीला बीडीओंना पत्र व्यवहार पण केला आहे, पण त्याच्यात पण त्यांनी काही केलेलं नाहीये.
नाही नाही, करू ना. बीडीओ साहेब,
तर मला तुमची विनंती आहे की बाबा तुम्ही त्याच्यासाठी काहीतरी करा.
बीडीओ साहेब, ते आ- द्या आदेश द्या आणि हलवून टाका. इमारत झाली तरी वापरली पाहिजे, देऊन टाका आदेश.
खामकर हे दीडशे मीटरचा पांढर रस्ता, अगदी लोक तिथं राहायला आहे तिथं, तर त्यांची गैरसोय आहे. याला एक काँक्रिटीकरण आणि मोराळ्यातला मारुती मंदिर ती पाण्याची टाकी ह्यो काँक्रिटीकरण रस्ता होऊन मग पाण्यात रस्ता तुम्ही.